रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते radu nako bala अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन.
हॅलो एडिटर, आपलं परत एकदा नवीन नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण ट्रेडिंग सॉन्गवर व्हिडिओ बनवलेला आहे, रडू नको बाळा मी पाण्याला जाते. हा ट्रेडिंग सॉन्गवर हा इंस्टावर खूप व्हायरल होत आहे. एका लहान छकुलीने गाणं गायलेलं आहे. तर चला गाईज, आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिले आपण बीटमार्कमध्ये बीटमार्क ओपन करूया आणि इथं इंटरफेस असं दिसेल. तर आपण पहिला फोटो ॲड करून घेऊया. तर आपण पहिला फोटो ॲड करून घेऊया. याला झूम स्क्रीन फिट करून टाका आणि दुसरा परत एक एक फोटो ॲड करून घ्या. Layer by layer photo add करून घ्या. तर गाईज, आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. असेच आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ अपलोड होत राहतील. तर गाईज, परत सर्व फोटो एक एक ॲड करून घ्या. तर गाईज, मी हा इथं काही छेडछाड नाही करत, तर हा असंच राहतो. जर तुम्हाला इथं जर फोटो बदलायचा असेल तर आपल्याला ग्रुप मास्किंगवर यायचं आणि एडिट ग्रुप करायचा आणि इथं तुमचा फोटो टाकून देऊ शकता तुम्ही, तुम्हाला जे आवडते ते इथं. आणि खाली हा तुम्हाला तुमचा फोटो लावतोय. तर चला गाईज, इथं आपण काही छेडछाड करत नाही, तो फोटो ॲड करून घेऊया. चला तर गाईज, आपण लगभग फोटो ॲड करून घेतलेले आहेत. फक्त आता याला इफेक्ट लावायचा. तर गाईज, आपले आता फोटो ॲड झालेले आहेत सर्व.
तर गाईज आपण पहिला फोटो ॲड करून घेतो इथं. ह्या पहिल्या फोटोला इफेक्ट ॲड करून घेऊ. तर बॅक जा शेक इफेक्टवर आणि इथून पहिला फोटो पहिला इफेक्ट कॉपी आणि बीटमार्कमध्ये पेस्ट करून द्या. पहिल्या फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता हा असा. तर दुसरा पण फोटोला इफेक्ट लावता. दुसरा इफेक्ट हा आहे आपला, इथं कॉपी करा आणि बीटमार्कमध्ये पेस्ट करून द्या या एका एका फोटोला. पहिला फोटो ॲड करा, दुसरा पण तेच इफेक्ट आहे. सर्व फोटोला नाही पण काही फोटोला हाच इफेक्ट आहे. लगभग चौथ्या फोटोला ॲड झालेला आहे, पाचव्याला करा, सहाव्या फोटोला पण ॲड करू शकता, सातव्या फोटोला ॲड करा. तर गाईज इथपर्यंत आपण ॲड केलेले आहेत. तर आता इथं आपल्याला नवीन इफेक्ट लावायचा असतो. बॅक जा सेक इफेक्टवर आणि हा इफेक्ट कॉपी करून घ्या, हा लास्टवाला पेस्ट. तर गाईज डबल बॅक या आणि हा 5 लेअर कॉपी करून घ्या, कॉपी आणि बीटमार्कमध्ये इनपुट करा. तर गाईज आपला व्हिडिओ झालेला आहे एकदम जबरदस्त. तर बघू शकतो.
रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन.
तर डाउनलोड करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.